बोलतो की जितनी जिसकी संख्या भारी मोठ्या प्रमाणामध्ये निवडून येतात तेव्हा आमची छाती फुलून येते. तर आम्ही एका बाजूला ताकद दाखवणार नाही तोपर्यंत तुम्हाला आणि आम्हाला कोणी विचारणार नाही येणार. जेव्हा तुमचं आणि आमचं प्रतिनिधी लोकसभा मतदारसंघातील लोकांनी ताईंना निवडून दिलं आणि आपली एकजूट दाखव अपेक्षा आहे, त्या अपेक्षा आपण कुठेतरी पूर्णत्वास नेल्या. एवढे दिवस लोकसभेमध्ये खासदार म्हणून होते, कार्यक्रमाला बाळूभाऊ आवर्जून येते.
ठीक आहे.
मॅडम, तुम्ही या इकडे आतमध्ये.
अरे अरे अरे, तायवाडे साहेब, थोड़ा सा आगे आ जाओ. तायवाडे साहब को
यानंतर सामाजिक संघटनांकडून या ठिकाणी स्वागत तथा सत्कार होत आहे.
ओबीसीना आरक्षणाचा हे आता जो आरक्षणासाठी अनेक लोक या ठिकाणी बसले आहे, पण कुठल्याही समाजाला आरक्षण देत असताना समाजाला आरक्षण देण्यासाठी आमचा अजिबात विरोध नाही, पण आरक्षण देत असताना ओबीसीतून आरक्षण कोणाला देऊ नये ही आमची प्रथम मागणी आहे. ओबीसीतून जर का कोणाला, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात 7% ओबीसी असताना अजूनपर्यंत ओबीसीचीच जातनिहाय जनगणना झाली नाही आणि एवढा मोठा प्रवर्ग हा असताना आमचं आरक्षण आम्हालाच पुरत नाही आहे. तर आमच्यामधून जर का इतरांना आरक्षण दिलं तर आमचं आरक्षण आम्हाला तुटपुंज असताना इतरांना जर दिलं तर आमच्या आरक्षणाचे सगळीकडे वांदे होईल आणि त्याच्यामुळे इतरांना आरक्षण देण्यासाठी आमचा विरोध नाही, पण आरक्षण हे ओबीसीतून देऊ नये. त्यांना द्यायचं असेल तर तुम्ही स्वतंत्र आरक्षण त्यांना देऊ, अन्यथा ओबीसीतून जर का आरक्षण दिलं तर ओबीसी बांधव हा काही स्वस्त बसणार नाही. त्यांना रस्त्यावर उतरण्याची गरज पडली, अनेक मोर्चे आंदोलन करायचे काम पडलं तरी तायवाडे सर असतील, सचिन भाऊ आहे, अडबाले सर आहे आणि खासदार म्हणून मी देखील या ठिकाणी आहो, ओबीसीची खासदार म्हणून नक्कीच या तुमच्या लढ्यात मी देखील तुमच्या खांद्याला खांदा लावून सोबत राहील एवढं.